वाई नगरपालिकेच्या सार्वत्रिक निवडणुकीचे बिगुल वाजलेले असून वाढलेली लोकसंख्या आणि मतदारसंख्या लक्षात घेता यावर्षी नगरसेवकांची संख्या 20 वरून 23 पर्यंत वाढवण्यात आली आहे. पूर्वीच्या 10 प्रभागांची पुनर्रचना करून आता 11 प्रभाग तयार करण्यात आले आहेत. यामुळे वाई नगरपालिकेची निवडणूक चुरशीची होणार यात शंका नाही. 2021ला सर्व नगरसेवकांचा कार्यकाळ संपला होता. त्यानंतर वाई शहरांमध्ये योगेश फाळके जनतेच्या प्रश्नांना आपल्या समाजकार्यातून न्याय देण्यासाठी कार्यरत होते. यामुळे वाई, खंडाळा, महाबळेश्वर शिवसेना शिंदे गट विधानसभा प्रमुख तथा युवासेना शिवसेना रोजगार हमी सदस्य योगेश फाळके यांनी आपल्या सामाजिक कार्यातून जनतेची केलेली सेवा वाई शहरातील घराघरात पोहोचल्याचं चित्र असून यामुळे वाईचे भावी नगराध्यक्ष म्हणून त्यांच्याकडे पाहिलं जात आहे. वाई नगरपालिकेच्या निवडणुकीत शिवसेना पूर्ण ताकदीनं उतरणार आहे, अशी प्रतिक्रिया योगेश फाळके यांनी दिली आहे. Shivshahi News प्रतिनिधी शुभम कोदे, सातारा.
काम करताना असा विचार नाही केला की वाई शहर, तालुका, प्रभाग सर्वत्रच आपण सगळे विकास कामं करत आलेले आहेत. म्हणजे ज्याचा कोणाचा फोन येईल त्याला तर मदत केलीच आहे, पण आपल्या दृष्टिकोनातून जर आपल्याला वाटतं की हे इथं असं झालं पाहिजे, असं होत आहे, तिथं आपण हक्काने समोर जाऊन ती कामं पूर्ण केलेली आहेत.
वाई नगरपालिकेच्या निवडणुकीत कोणत्या प्रश्नांना प्रथम प्राधान्य देणार?
आता या निवडणुकीमध्ये कसं आहे, गेले 35 वर्ष वाई नगरपालिकेची निवडणूक होते, पण सगळ्यांनी विचार फक्त दिवाबत्ती, रस्ते किंवा नगरपालिकेचा कॉमन विचार केलेला आहे. पण मी असा विचार करतो की आजपर्यंत वाई शहरामध्ये बऱ्याचशा वसाहती नवीन झालेल्या आहेत आणि मागील काही वर्षामागे नगरपालिकेने तसा हद्दवाढीचा प्रस्ताव देखील केला होता, पण आपल्या त्या कलेक्टर साहेबांनी तो प्रस्ताव फेटाळून लावला आहे आणि तो प्रस्ताव अजूनही तसंच पेंडिंग आहे, त्याकडे कोणाकडे लक्ष जात नाही. पण असा विचार केला तो हा नुसता लक्ष न घालण्यामुळं नुसतं 35 वर्ष विकास कामं केली नाही. हा सिटी सर्वेच्या उतारायला आज देखील त्या वसाहतीमध्ये बऱ्याच बंगल्यांची नोंद नाही आहे किंवा बरीच लोक त्रिशंकूमध्ये मोडली जातात. नगरपालिकेने मागे असाच एक प्रस्ताव दिला होता की नगरपालिकेचा हद्दवाढीसाठी, पण तोही प्रस्ताव कलेक्टर साहेबांनी फेटाळून लावलेला आहे. आपण ह्या गोष्टीवर नक्कीच काम केलं पाहिजे किंवा आम्ही करणार आहोत.
आता तुमचा शिवसेना पक्ष हा वाई नगरपालिका आपण आघाडी म्हणून लढणार की स्वतंत्र?
आता बघा, मागील निवडणुकांमध्ये शिवसेना पक्षाने महायुतीला धर्म पाळून मागील इलेक्शनला सामोरे गेले होते, पण आता आगामी निवडणुकीमध्ये महायुती वाचायला लागते.
त्यांना जागा.
ओके.
पहिल्यापासून घेऊ का? मागील सर्व निवडणुकांमध्ये शिवसेना पक्षाने महायुती धर्म पाळून सगळ्या निवडणुकांना सामोरे गेले होते. पण आता स्थानिक स्वराज्य संस्थेला आपल्या शिवसेनेला जर मानाचं स्थान दिलं गेलं तर आपण सर्व जागा ह्या महायुतीने लढवणार आहोत. शेवटी पक्षश्रेष्ठींचा आदेश महत्त्वाचा ठरेल, त्यानुसारच आपण पुढची वाटचाल करूयात. तसं बघायला गेलं तर आम्ही 23 सीटांसाठी सुद्धा 23 जागे चुकतंय, गणलंय सगळं. मागील निवडणुकांमध्ये
परत
बोला, पॉज कर.
मग काय? या निवडणुकीमध्ये तुमच्या पक्षाची भूमिका नेमकी काय असणार आहे?
या निवडणुकामध्ये जर पक्षाने आदेश दिले तर आम्ही सर्व जागांसाठी तयारी तर केलीच आहे, पण शेवटी पक्ष आदेश महत्त्वाचा आहे. पक्षाने जसा आदेश देईल तो आम्हाला मान्य असेल आणि आम्ही पहिला सॉरी.
योगेशजी, तुम्ही सोशल मीडियावरती खूप ऍक्टिव्ह असता. तुम्ही कोणत्याही पदावर नसताना तुम्ही लोकांना भेटता, राज्य कधीही लोकांच्या हाकेला धावून जाता. याच्यावर तुमचं काय मत आहे? नवीन पिढी तुमच्याकडे कोणत्या दृष्टिकोनाने पाहते?
सोशल मीडियावर ऍक्टिव्ह असतं म्हणजे असं काही नाही. आज काळाची गरज आहे सोशल मीडिया. जर आपण जी कामं करतोय जी जनतेपर्यंत पोचलीच नाहीत किंवा त्यांना माहीतच नसेल तर आपण कामं करून काय उपयोग आहे? लोकांना कसं कळणार की आपण जी कामं केलीत ही कुणी केलीत? त्यामुळे सोशल मीडियाला ऍक्टिव्ह राहणं मला माझ्यासाठी गरजेचं वाटतं मला.
स्टँडच्या समोर
हां, बोल तुम्ही.
एवढा अपघात झाला, मोठ्या प्रमाणात दुखापतीही झाली लोकांना, तर त्याच्यावर शासनानं कोणतीही जबाबदारी न टाकता, न त्याच्यावर कोणताही निर्णय न घेता तुम्ही कसं त्याच्याकडे दृष्टिकोनानं बघितलं आणि कोणता निर्णय घेऊन तुम्ही स्वतः त्याचं फुटरेस स्वतःहून बसवलं, हा स्प्रेड ब्रेकर बसवलं, त्याच्यामुळे लोकांचे अपघात पण टळलेले आहे आणि जनता म्हणते की ज्यांना काम केलंय तो व्यक्ती आमच्यासाठी योग्य आहे.
हां, स्पीड ब्रेकर.
याच्यावर तुमचं काय मत आहे?
ते कसं झालं, आता <clears throat> मी मूळचा दत्तनगरचा, त्यामुळे जे प्रवास होत असताना लोकांच्या अडचणी मला त्यावेळेस लक्षात आल्या होत्या. किंवा <clears throat> असं केलं की आमच्या इथं नगरपालिका शाळा क्रमांक 10 आहे, संध्याकाळची 5ची वेळ अशी असती, पालक मुलांना घेऊन रोड क्रॉस करत असतात पण गाड्यांमुळे त्यांना तिथून जाता येत नाही. <clears throat> आणि मध्ये तो वॅगनरचा झालेला एक अपघात जो स्टँडवरती झाला, त्यामुळं मला असं लक्षात आलं की आपल्या इथं स्पीड ब्रेकर असणं फार गरजेचं आहे. वाईमध्ये स्पीड ब्रेकर नसल्यामुळे बऱ्याचशा वाहतुकीला अडचणी होतात, ॲक्सिडेंटचं प्रमाण वाढत चाललेलं आहे. त्यामुळे आपण पहिलं निवेदन दिलं सीओ मॅडमला, नगरपालिका मुख्याधिकारी मॅडमला, की आपल्याला इथे इथं स्पीड ब्रेकर गरजेचे आहेत. मॅडम म्हणले टाकायला हरकत नाही, आपण टाकूया, पण सध्या नगरपालिकेकडे फंड उपलब्ध नाही आहे.
त्यानंतर थोडे दिवस वाट बघितल्यानंतर आपण तसेच निवेदन एक PWDला दिलं, सार्वजनिक बांधकामला, की आपल्याला साहेब इथं स्पीड ब्रेकरची गरज आहे आणि आपण या या ठिकाणी स्पीड ब्रेकर टाकूयात. तिथून आम्हाला असं उत्तर आलं की ते आमच्या अखत्यारीत येत नाही. आता तो पूर्ण रोड MSRDCकडे गेलेला आहे. पूर्ण आम्ही ते सगळं त्यांच्याकडे स्वाधीन केलेले निर्णय त्यांचे आहेत. मी माझे पत्रव्यवहार करून मंत्रालयात पत्रव्यवहार करून बाकीच्या सगळ्या गोष्टी केल्या, ज्यामध्ये 5 स्पीड ब्रेकर आपल्याला वाईसाठी व्हावेत अशी त्यातनं त्यांची एक ऑर्डर आली होती. त्यानंतर NP इन्फ्राच्या माध्यमातून आपण ते 5ही स्पीड ब्रेकर वाई शहरामध्ये बसवण्याचं काम केलं. आणि आता बघा, त्या स्पीड ब्रेकरमुळं बरेचसेच अपघात होत नाहीये. लोक जाताना त्या स्पीड ब्रेकरवरून जातात किंवा यामा गँग एक म्हटलं जातं, त्या यामा गँगला एवढ्या अडचणी येतात की पहिल्यांदा आपण ज्यावेळेस स्पीड ब्रेकर बसवले त्यांनी ते कुदळीने काढून टाकलेले, आपण ते पुन्हा बसवलेत. म्हणजे आता त्यांना कळलं की आता आपल्याला इथनं थांबूनच पुढे गेलं पाहिजे. त्यामुळे आता ऍक्सिडेंटचं प्रमाण बऱ्यापैकी कमी झाले असं म्हणता येईल. हाकेला जाऊन जाणारा म्हणजे असं काही नाही. ज्यांचे कोणाचे फोन येत असतील त्यांना मी हाकेला तर धावतोच धावतो, पण एक मलाही वाटत असतं की कळतं की बाबा आज इथं काम केलं पाहिजे. गेले 4 वर्ष असंच म्हणून आपण कामाला सुरुवात केली आणि लोकांचं माझ्याबद्दलचं प्रेम, माझ्यावर असणाऱ्या अपेक्षा <laughs> या गोष्टींमुळे मला हाकेला धावणार नेता म्हटलं जात असेल.
आपल्या शिवसेना पक्षाच्या माध्यमातून आजपर्यंत आपण कोणत्या जनतेचे प्रश्न सोडवलेत?
कोणत्या जनतेचं असं म्हणता नाही येणार, पण आता आपण नगरपालिकेचा विचार जर करायला लागलो तर मी नुसतं काम करताना नुसतं प्रभागाचा विचार नाही केला, मी पूर्ण वाई शहराचा विचार केला. वाई शहराचा करत असताना तालुक्यातले पण लोक माझ्याकडे येतील कामासाठी येतात, पण आता स्थानिक स्वराज्य संस्था बघता वाई शहराबद्दल आपण बोलूया. वाई शहरामध्ये आपण नगरसेवक नसताना शिंदे साहेबांनी आपल्यावर विश्वास टाकून फंडाची इथे आपण मागणी केलीच होती, पण विकास कामं करताना आपण सुरुवात माझ्या दत्तनगरपासून केली, प्रभाग क्रमांक 10 पासून केली. नंतर काम करत असताना असा विचार नाही केला की हे दत्तनगर, हे वाई, हे रविवारपेठ, हे गंगापुरी. आपण काही प्रमाणात रविवारपेठेमध्ये पण फंड टाकलेला आहे, गंगापुरीमध्ये पण टाकलेला आहे. म्हणजे एकदम तुम्ही म्हणाल तर फुलेनगर साईडला पण आपण फंड टाकलेला आहे, धोमकणीला फंड टाकलेला आहे. असं काम करताना आपण लिमिट ठेवलं नाही की माझ्या प्रभागासाठीच किंवा इथंच करायचं, हा माझा कार्यकर्ता, तो माझा कार्यकर्ता. पूर्ण वाईसाठी करताना विचार करण्यात आलेला आहे. आपण त्या सॉरी.
ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी शिवशाही न्यूज यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. आपण हा व्हिडिओ फेसबुकवर पाहत असाल तर फेसबुक पेज फॉलो करा आणि shivshahinews.com या आपल्या वेबसाईटलाही भेट द्या.